नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेची आता लाभ थेट त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे, म्हणजे DBTद्वारे होणार आहे. परंतु मित्रांनो, मागील काही महिन्याचे पैसे यायचे बाकी आहेत. भरपूर जिल्ह्यांमध्ये 3-3 4-4 महिन्यांचे पैसे बाकी राहिलेले आहे. मग हे पैसे न येण्याचं कारण काय आहे, तसेच हे पैसे कधीपर्यंत येऊ शकतात, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना आता भेट मिळणार आहे. तर कोणती भेट मिळणार आहे, तर या ठिकाणी आपण बघूया. तर DBT मार्फत अनुदानाचे वाटप करणे शासनाचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये अनुदान दिले जाते. सदरचे अनुदान तहसील स्तरावरून बँकेत पाठवून NEFT किंवा RTGS द्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केले जाते. मात्र आता थेट DBT मार्फत पात्र लाभार्थ्यांना खात्यावर अनुदान वितरित केले जाणार आहे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात असे. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केला जात असे. परंतु आता संगायो म्हणजे संजय गांधी निराधार योजने व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचे अनुदान बँकेच्या खात्यावर थेट DBT मार्फत मिळणार आहे. त्यासाठी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र लाभार्थ्यांकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्या ठिकाणी संकलनही झालेले आहे. मग आता आपला मोबाईल नंबर आधारशी संलग्न असणे आवश्यक आहे. त्यासाठी आपला मोबाईल नंबर हा आधारशी संलग्न असणे गरजेचे आहे. जर नसेल तर आधारसोबत आपला मोबाईल नंबर तुम्ही अटॅच करून घ्या, तिथं अपडेट करून घ्या. मग संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना हयात प्रमाणपत्र, bank passbook, Aadhaar card, mobile number ह्या आवश्यक कागदपत्र संबंधित तहसील कार्यालयाच्या संजय गांधी शाखेत अथवा संबंधित गावचे तलाठी अथवा ज्या बँकेतून सदर योजनेचा लाभ घेत आहात त्यांच्याकडे 31 जानेवारी 2025 पर्यंत अखेरपर्यंत जमा करायचे आहे. लक्षात राहू द्या मित्रांनो, 31 जानेवारी 2025 पर्यंत तुमचे कागदपत्र जमा झाले पाहिजेत. तुम्ही केलेले आहे, ज्यांनी केले नसेल, ज्यांचे यादी नाव आले असेल न करण्याच्या, तर त्यांच्याकडे त्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी हे कागदपत्र जमा करायचे आहेत. मग जे लाभार्थी आवश्यक कागदपत्र जमा करणार नाहीत ते लाभार्थी अनुदानापासून वंचित राहतील याची नोंद घ्यावी. विशेष सहाय्य योजनेचे लाभार्थी हे अनुदानापासून वंचित राहू नये यासाठी लाभार्थ्यांनी आपली कागदपत्रे तहसील कार्यालयाच्या संजय गांधी शाखेत अथवा संबंधित गावचे तलाठी अथवा ज्या बँकेतून सदर योजनेचा लाभ घेत आहात तेथे जमा करावी, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने सर्व लाभार्थ्यांना करण्यात आलेले आहे. मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे कागदपत्र आलेले नाही त्यांच्या याद्या तहसील कार्यालयात लावलेल्या आहेत. जर त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्ही कागदपत्र जमा करा, कारण की आपण एका वर्षापासून हे कागदपत्र जमा करत आहोत. भरपूर लाभार्थ्यांचे या ठिकाणी कागदपत्र जमा केलेले आहेत, त्यामुळे ज्यांना गरज आहे त्यांनीच कागदपत्रे जमा करायची आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे अनुदानाचे पैसे कधी मिळणार त्याबाबत महत्त्वाचे अपडेट आहे, कारण की या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की नवीन सरकार स्थापन झालं, नंतर या ठिकाणी मंत्रिमंडळ निवड पण झाली, परंतु पालकमंत्री निवड अजूनपर्यंत झालेली नाही. मग पालकमंत्री हे जे आहेत हे पूर्ण जिल्ह्याचे प्रमुख असतात आणि संजय गांधी निराधार योजनेची जी समिती असते त्याचे ते प्रमुख अध्यक्ष असतात. त्यामुळे या पालकमंत्री यांची निवड न झाल्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी अधिकार दिलेले आहे की हे पैसे जमा करावेत. त्यामुळे आता बघूयात की या आठवड्यात पैसे जमा होण्याची शक्यता दाट आहे. मग पालकमंत्री निवड न झाल्यामुळे या ठिकाणी हे पैसे लांबणीवर पडले होते, परंतु आता जिल्हाधिकारी यांना याचे अधिकार दिल्यामुळे हे पैसे मागील जे राहिलेले आहेत ते या आठवड्यात जमा होणार आहेत. तरी मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. तरी आपल्याला जर पैसे जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जिल्हा तालुका त्या ठिकाणी तुमचं टाका आणि कोणत्या महिन्याचे पैसे जमा झाले हे सुद्धा टाका, म्हणजे आपल्याला त्याचं ॲनालिसिस करायला सोपं जाईल. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. तरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.